नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जय जवान जय किसान. या पहा मित्रांनो, छोटू शेठ यांचे बैलजोडे आलेले आहेत, आकर्षक एकदम पाहू शकता या ठिकाणी. कामाची गॅरंटी असले जोडे आलेले आहेत, पाहू शकता आपण व्हिडिओमध्ये. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे.
सांगायचे यांचे पंच्याऐंशी नव्वद आहे.
पंच्याऐंशी नव्वद सांगायचे आहेत,
हा, हे पंच्याऐंशी हजाराचे, एक्क्याऐंशी हजाराचे फायनल.
एक्क्याऐंशी आहेत. बरोबर
ते पंच्याऐंशीला सोडू, एक्क्याऐंशीला सोडू, ते बी गॅरंटी.
बरोबर, फुल गॅरंटी एकदम.
एक रुपया न घेता बैल देऊ आपण यूज करायला शेतकऱ्यांना.
बरोबर आहे, कामाचे बैल आहेत संपूर्ण,
कामाचे बैल, बाई माणसं पोरांना जरी मारला तरी बैल परत घेऊ.
फुल गॅरंटी एकदम.
हो, या इकडे दात दाखव रे, हे पूर्ण झालेलं दात दाखव दादांना.
बरोबर. दात दाखवा पर्यंत आले गावरान खिल्लार आहे मित्रांनो, पाहू शकता.
हा, कामाची गॅरंटी आहे पंचवीस टक्के.
कामाची गॅरंटी असेल जेवढे आहेत. बरोबर
यांना कोणत्याही कामाला हाकलायचं, बोली करून देऊ आपण.
बरोबर.
हे बी तसेच आहे, हे रामश्याम आहे दोघं बी.
आणि हे हे तसेच आहे का मी? बरोबर. काय ऑफर आहे सेट आहे?
हे बाया माणसाला कोणालाही मार, पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे एक पाहिजे, पण पंच्याऐंशी हजार रुपयाला फायनल सोडू बैल.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे त्यांचे. बरोबर. दाताला कसे दोघे?
मारक्या पैशाचा मालक नव्हे. हो, पूर्ण झालेले, पूर्ण झालेले.
दाताला नव्हे आहेत काय? बरोबर. काही बाजारात मागितले कोणी यांना?
हे मागून आले पंच्याहत्तर पर्यंत.
पंच्याहत्तरला मागतात काय?
हो, पंच्याहत्तरला मागताय.
पण आपल्याला पंच्याऐंशी पर्यंत द्यायचे.
शिरपूर, शिरपूर आहे ना,
बरोबर
काय नाव त्यांचं, शिरपूर सोनगिरगाव गाव आहे.
बरोबर.
मेलाना मेलाना मेलाने आल्याने मागितले पंच्याहत्तर हजाराचे, मी शेवट पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले.
मेलाने. बरोबर बरोबर.
यांची गॅरंटी घेऊ, पैसे राहिले तरी आपण राहू यांची.
उदार ठेव यांचेवाले, कारण गॅरंटीचे बैल आपले ते.
हा, पुढे रे बैला, होणार रे पुढं, पुढं पुढे होणार, आकला रे मागून रे, मागून आकला रे बैला, पुढे पुढे जाऊ बैला.
या पुढे घ्या. फुल गॅरंटीचे बैल मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेले बैल आहेत, छोटू शेड्यांचे बैल आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण यामध्ये.
बाई पोराची
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी एकदम.
हात पाय मारते ना माझा होती बैल चारी बैला. हा, ती घ्यायची. हा,
लय गरीब पहिले.
बिंदास. हे भगवान आबा आहे, जामदरी कामदरी जामदरी, हे आमचे सोयरे आणि आप्पा त्यांच्या बरोबर आलेले.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही असं, हो असं काही बी नका म्हणा.
घेण्यासाठी. बरोबर <laughs>
यांना बैल दिले होते आपण मागच्या हप्त्याला.
बरोबर बरोबर
आता बघू आता काय होतं ते. त्यांना हे बैल पटले, आता बघू.
बरोबर.
फोड पुढं होरे बैला, फोड बैल पुढं, फोड बैल पुढं, आवाज दे, आवाज दे.
हम्म.
असं बैलच नाही. द्या तुम्ही आतमध्ये खजा गरीब आहे.
दिले का सलमान शेटे?
हा, दिले दिले
हा, दिले त्यांना
कसा आला व्यवहार यांचा आला?
पंच्याहत्तर हजारला यांना दिले.
पंच्याहत्तर हजारला रोख.
पंच्याहत्तर हजाराला व्यवहार झालेला आहे. काय म्हणता, तुम्ही घेतले का?
पैसे रोख आहे, पंच्याहत्तर हजारला बैल दिले.
बरोबर, पंच्याहत्तर हजारला.
मागत होते ये, पहिले त्यांची नोट होती, त्यांनी ऐकला, हे मागत होते, आता हे परत हे आले, हे यांनी घेतले बैल पंच्याहत्तर ला.
घेणारे कुठले आहेत? बरोबर बरोबर बरोबर. नाव काय दादा आपल्याला?
नकुल फाड्याचे बर, नकुल फाड्याचे.
एक बैल धरा ना, बैल धरा एक मिनिट.
नाही हो भाई, ती रोख उतार ना.
नकुल नाही येत. नाही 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 दवऱ्या फाड्या नका निकात काय फाड्या नकुल ते पटी ते दे दे पटी ते नको तू.
पैसा रोख कोणी दिल्या, पैसा रोख लागतील.
रोख कॅश.
हे नोट तुम्ही आली. नाही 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 नाही, उधार नाही द्यायची, उधार नाही द्यायची, उधार नाही द्यायची.
बैल गॅरंटी. अरे डुबून द्या कुठं बी.
या या घरी जाऊन रावण्या करायचे काम नाही करत आपण.
असं काय शेत
फक्त शिजेल बिजेल म्हणून बैल द्यायचे. सांगायचे का पंच्याण्णव हजार रुपये येते. ए ओढ बैल,
अरे लय गरीब आहे यार, बैल सोडू द्यायचे बैल.
बैल ओढ रे. काही माणसाला सोडू द्या ना. फक्त शिजेल बिजेल म्हणून बैल भेटू आले तुम्हाला, नाही तर बाजार फिरून या.
आता नाही.
देणार देणार नाही हो.
नवा आहेत, गरीब आहेत.
ए आण रे बैल इकडे.
हे पहा मित्रांनो, जोडी किती आकर्षक आहे, एकदम मस्त जोडी आहे.
हो हो हो
एक नंबर गोरे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी,
पा दात दाव रे, दात दाव रे, पा दात पा.
एक नंबर क्वालिटी, जबरदस्त.
हे घ्या, हे घ्या इकडे या. चार चार दात आहे, गाडा वक्करला चालू आहे.
चार चार दात आहे, गाडा वखरला
फुल मोठा माप
फक्त चार चार दाते.
चालू आहे, संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
आहे,
बघू शकता मित्रांनो.
संपूर्ण गाडा वक्करची गॅरंटी, कारण की बच्चे आहे ते
बरोबर.
बरोबर, हा
अजून.
हां,
बच्चे जाम चार दाते.
चार चार दात आहे,
चार चार दात आहे, मस्त आहे, टॉप
बरोबर, एक
फुल मोठा
क्वालिटी आहे,
सारखे
माप आहे.
क्वालिटी मस्त आहे.
एक नंबर आहे मित्रांनो, दिसायला बी आकर्षक एकदम. चार चार जाते फक्त.
चार चार आहे दादा, हे पा चार आहे. हा हा, चार चार दात आहे, लय मोठा माप आहे विकी दादा.
काय हो बरं महिन्यावाली द्यायची?
हा, त्यांची एक पाच सांगायचे, एक लाख पाच हजार सांगायचे,
एक लाख पाच हजार सांगायचे. बरोबर, चार चार दाते गाडी वखर झालं मित्रांनो.
एक पाच.
घ्याय द्यायचे
बोला ना तुमच्याकडे.
करा ना व्यवहार करा
पन्नास हजार रुपये
पन्नास हजारला तो चौवेचाळीस हजारला मागून राहिले.
एक लाख.
मा.
हा एकटा आकाश कितीला घेते? सहा हजारला घेते का?
हो हो,
सहाला घेते.
नाही नाही मागू राहिले.
मागू राहिले ते.
पंच्याहत्तर हजारला मागू राहिले.
पंच्याहत्तरला मागू राहिले ते.
शाहरुख भाई.
बोला ना दादा.
एक लाख पाच हजार रुपये सांगायची किंमत आहे.
नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, मागणी आली का काही यांना?
मागणी म्हणजे पंच्याहत्तर हजारची मागणी झाली त्यांची.
पंच्याहत्तर हजार मागणी झाली.
पंच्याहत्तर. चार चार दहा ते फुल मोठा माप आहे.
फुल मोठा माप आहे. चार चार जाते.
मारा ना कॅमेरा मागे पुढे दोघं साईडने मारा कॅमेरा त्यांना.
चार चार जाते हा.
Quality quality.
Quality.
चार चार.
मस्त.
बकऱ्या.